नोटबंदी यासाठी केली की या देशातला भ्रष्टाचार कमी होईल, बरोबर ना? पण या देशातला भ्रष्टाचार कमी होण्याऐवजी आज ट्रक ट्रक भरून आणि टेम्पो टेम्पो भरून नोटा या आमदार फोडण्यासाठी आणि क्रॉस वोटिंगसाठी देण्यात आल्या. टेम्पो भरून भरून आमदारांना खासदारांना पैसे पाठवतात. हा पैसा आला कुठून हे Narendra Modi जींनी सांगावं. हे किती ढोंगी आणि बकवास लोक आहेत ते तुम्ही पहा.
सर, अर्बन निर्णय देखील फसला होता या देशामध्ये या सरकारचा, मग हा दिवस कोणता साजरा केला पाहिजे?
संविधानिक हत्या दिवसच आहे. नोटबंदी यासाठी केली की या देशातला भ्रष्टाचार कमी होईल, बरोबर ना? पण या देशातला भ्रष्टाचार कमी होण्याऐवजी आज ट्रक ट्रक भरून आणि टेम्पो टेम्पो भरून नोटा या आमदार फोडण्यासाठी आणि क्रॉस वोटिंगसाठी देण्यात आल्या. त्याच्यामुळे Narendra Modi यांनी जे काय सांगितलं नोटबंदीमुळे भ्रष्टाचार, काळा बाजार, काळा पैसा कमी होईल, नाही, त्यांचेच लोक, त्यांनीच निर्माण केलेली भ्रष्ट सरकार टेम्पो भरून भरून आमदारांना खासदारांना पैसे पाठवतात. हा पैसा आला कुठून हे Narendra Modi जींनी सांगावं. ज्या हसन मुश्रीफ यांच्यावर ईडीने धाडी घातल्या भ्रष्टाचारी म्हणून, या नागड्या पोपटलालांना जाऊन कोल्हापूरला तमाशा केला, त्या हसन मुश्रीफ यांच्या एका कार्यक्रमासाठी देशाचे गृहमंत्री amit shah येत आहेत. हे किती ढोंगी आणि बकवास लोक आहेत ते तुम्ही पहा.
सर, अर्बन नक्सल कानून लाया जा रहा है, जिसमें अगर कोई कुछ बोले तो कार्रवाई।
ये अर्बन नक्सल कानून जो है वो अपने विरोधियों को तकलीफ देने के लिए बहुत से कानून लाए, लेकिन खुद के ऊपर नहीं चलाते लोग. दवा खुद नहीं लेते, वो दवा में जहर मिलाकर दूसरे को देते हैं. Thank you.
Sir, महायुतीचं सरकार.